नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण ॲ स्वरयुक्त शब्दांची वाक्य पाहणार आहोत. वाचन पाठ क्रमांक 9. चला तर ही वाक्य ऐका, म्हणा व सुंदर हस्ताक्षरात वहीमध्ये लिहा. गॅसचा वापर जपून करावा. रमेश जवळ नवीन बॅट आहे. टीनाला नवीन बॅग हवी आहे. मांजराला इंग्रजीत कॅट म्हणतात. माझ्या घरी दोन फॅन आहेत. मला सुपरमॅन आवडतो. दीदीने पॅनमध्ये भाजी केली. राघूला जॉन खूप आवडतो. सीमा फॅट मुलगी आहे. उंदराला इंग्रजीत रॅट म्हणतात. परीक्षेला जाताना पॅड घेऊन जावे. कुरनूर डॅम खूप भरला आहे. समर्थचा बॅनर लागला आहे. मुले कॅरम खेळत आहेत. मॅडम आज शाळेला लवकर आले. पॅरटचा रंग हिरवा असतो. गॅलरीतून पाऊस बघायला आवडते. अंधारात बॅटरी लावावी. बँकेत खूप जमाव झाला आहे. टँकरने पाणी मागवावे लागेल. ओके, पुढील वाक्य पाहूयात. सीमाने नवीन सँडल घेतली. अपंग मुलांसाठी रॅम्प असतो. पॅन्टचा रंग निळा आहे. जॅकेटची फॅशन चालू आहे. मॅडमने हातात बॅनर घेतला आहे.
सोहम, बॅटरी बॅगेत ठेव. बँकेत फॅन चालू आहे. गॅरेजजवळ गॅस संपला आहे. मुकुंद, मॅटवर रॅक ठेव. मोनिका, पॅन्ट हँगरवर ठेव. लग्नाची कॅसेट बघायला या. पॅरिस शहर मोठे आहे. कॅन्टीनमध्ये चहा पिऊ नका. हँगरला कपडे अडकवावेत. रात्री झोपताना लॅम्प लावावा. मँगो म्हणजेच आंबा असतो. सीमाने लाल बॅग आणली. पल्लवी मॅडम हुशार आहेत. रमेशला 15 लाखाचा पॅकेज आहे. शाळेत 5 टॅब आहेत. ओके, चला पुढील वाक्य. हॅलो हॅलो, फोन वाजला. टोमॅटो लाल रंगाचा असतो. मॅगी खाणे चुकीचे आहे. सॅम खेळत आहे. गणपतीची रॅली चौकात आली. ओके बालमित्रांनो, आता शेवटची 5 वाक्ये राहिलेली आहेत, ती लक्षपूर्वक ऐका म्हणा. दिवाळीत रॅकेट उडवितात. मी कॅच पकडली. मी बॅग भरली. हा माझा डॅड आहे. पल्लवी मॅडम आजारी आहेत. ओके, तर बालमित्रांनो, ही 50 वाक्य सुंदर हस्ताक्षरात तुमच्या वहीत लिहा. ओके, धन्यवाद.